maharashtra राज्याच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक, राजकीय जडणघडणीत rashin या गावचं फार महत्त्व अबाधित राहिलं आहे. या नगरीचा इतिहासाचा मागोवा घेताना अनेक वेगवेगळे पुरावे आपल्याला आजही सापडतात. मात्र rashin हे प्रसिद्ध आहे ते जगदंबा मातेच्या मंदिरामुळे आणि यामुळेच या परिसरात महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून असंख्य भाविक भक्त येत असतात. तसं तर rashin हे एक जिरायत भागातील गाव. या गावातील लोक शेतीबरोबर इतरही व्यवसाय करतात, मात्र जगदंबा देवीची भक्ती अपार श्रद्धेनं करतात. चला तर पाहूयात हे rashin गाव काय आहे याविषयी.
आता राशीनमध्ये पाहिलं तर तसं पूर्ण आमचा ड्राय भाग आहे, त्यामुळे काही लोक इथं आहेत शेती करण्यासाठी आणि पुण्यासारख्या, मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या MIDCत पण पसरलेले आहेत लोक. हे आता सगळे लोक आमचे पूर्ण म्हणजे नवरात्र उत्सवासाठी एकत्र येतात. पूर्ण ड्राय भाग असल्या कारणाने आम्हाला उपजीविकेसाठी बाहेर बाहेरसाठी भरपूर तरुण आहेत, ही तिकडं पुण्यासारख्या ठिकाणी आहेत.
तुम्ही आत्ताच गावाविषयी माहिती पाहिली, मात्र जगदंबा मातेचं मंदिर पूर्वी छोट्या प्रमाणात होतं. पेशवे काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि मोठं मंदिर बांधलं गेलं. आणि इथल्या पुजाऱ्यांकडून समजून घेऊयात या मंदिराचा इतिहास, याबरोबरच वर्षभर चालणारे उत्सव काय आहेत ते.
श्री क्षेत्र जगदंबा देवी rashin, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर हे देवस्थान 1500 वर्षापूर्वीचं असून जगदंबा देवी ही स्वयंभू मूर्ती आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटक, गुजरात या परिसरामधून सर्व भाविक या देवीला येतात. जगदंबा देवी ही नवसाला पावते, त्यामुळं शुक्रवार, मंगळवार साधारण 10-1 हजार भाविक येतात. या ठिकाणी मंदिराची रचना पेशवेकालीन झालेली आहे. पूर्वी बांधकाम हेमाडपंथी छोटंसं होतं. वार्षिक उत्सव या ठिकाणी नवरात्रामध्ये 9 दिवस, पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमेला 1 दिवस अशी यात्रा भरते. मार्गशीर्ष महिना, या महिन्यात दुर्गाष्टमी व चैत्र महिन्यातली दुर्गाष्टमी देवीचं आणि महादेवाचं लग्न लावलं जातं, त्याला तेलवण असे म्हणतात. रात्री 9 वाजता हा सोहळा होत असतो. या सोहळ्यासाठी फक्त महिला परिसरातून येतात. साधारण हजारो महिला या कार्यक्रमाला उपस्थित असतात. नवरात्रामध्ये 9 दिवस घटस्थापनेपासून विविध प्रकारचे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम होत असतात.
कोजागिरी पौर्णिमा एक मोठा उत्सव असतो. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे बाळंद, बाळंद म्हणजे मातीची घागर. दररोज सकाळी 6:30 वाजता धूप आरती, पहाटे पुजारी देवीचा अलंकार पूजेला सुरुवात करतात. हे rashin क्षेत्र सोलापूर, नगर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर आहे. त्यामुळे या परिसरात दररोज भाविकांची रेलचेल चालू असते. या ठिकाणी ट्रस्ट आहे, पब्लिक ट्रस्ट, व्यवस्थापन कमिटी, मंदिराची व्यवस्थापन कमिटी. या ठिकाणी भक्त निवास, प्रसादालय या सुविधा तयार झालेल्या आहेत. अजून कामं बाकी आहेत, कामे चालू आहेत.
मित्रांनो, आत्ताच आपण जगदंबा मातेचं मंदिर आणि मंदिराचा इतिहास याबरोबरच या मातेच्या सेवेसाठी वर्षभरात होत असलेले उत्सव याविषयी सविस्तर माहिती पाहिली. शेती आणि अशा वेगवेगळ्या विषयाची माहिती घेण्यासाठी आपण आवर्जून Prachi Agro इंडस्ट्रीजच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.